बातमी आहे आंबेगाव तालुक्यातील पारगाव शिंगवे ते धामणी या रस्त्यावरील लबडे मळा या रस्त्याचे काम गेल्या दोन महिन्यापासून खडी टाकून तसाच पडलेला आहे. येणारी जाणारी वाहनं चार चाकी असेल, दोन चाकी असेल, स्थानिक ग्रामस्थ दूध घालायला जातात, तेही खडीवरून घसरून पडल्यामुळे दुधाचे नुकसान होत आहे. अर्धवट राहिलेल्या कामामुळे स्थानिक ग्रामस्थ यांनी अर्धनग्न होऊन रस्त्यावर ठिय्या मांडला. रस्त्याचे काम पूर्ण न झाल्यास आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे. सविस्तर पाहूयात.
नमस्कार, स्टार बुलेटिन टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. मी संतोष. आज अ, आपण धामणी ते पारगाव हा जो मधला रस्ता आहे लबडे मळ्यातून जो गेलेला आहे आणि हा मंजूर होऊन जवळजवळ एक दोन महिने झालेले असतील या रोडला, पण आपण रोडचं काम पाहू शकता. आज गाड्यांना सुद्धा येण्या जाण्याला खूप मोठा त्रास होत आहे. प- पाहूया, गाड्या इकडून पण गाड्या येतात, इकडून पण येतात. खडी पडलेली आहे आणि त्या खडीला रोलर सुद्धा मारलेला नाहीये आणि जिकडे तिकडे आपण अ, पूर्णपणे रस्ता हा बिना रोलरचा तसाच ठेवलेला आहे. आता ठेकेदार कोण आणि त्यांनी काम कुठून घेतलंय, आज आपण आपल्या ग्रामस्थांकडून अ, सविस्तर याची माहिती घेणार आहोत. पाहूया. दादा नमस्कार, या इकडे.
नमस्ते.
तर पाहू शकता पारगावातील ग्रामपंचायतीमध्ये सदस्य आहेत, उपसरपंच आहेत आणि अनेक अ, सर- अ, सदस्य भरपूर आहेत आणि या रस्त्या संदर्भात आपण त्यांना सविस्तर विचारणार आहोत, हा रस्त्याचं काम का रखडलंय, कारण काय? दादा नमस्कार,
नमस्ते.
काय आपलं किती महिने झाले असतील या कामाला सुरुवात झाली?
दोन महिने झालेला आहे, खडी टाकलेली आहे, अद्याप कॉन्ट्रॅक्टरचं कुठल्याही प्रकारचं लक्ष नाही. अनेक वेळा ग्रामस्थांनी फोन केला, मी स्वतः ग्रामपंचायत सदस्य, मी पण अनेक वेळा कॉ- फोन केला. उडवडीचे उत्तर देतात, सांगतात दोन दिवसांनी काम चालू होईल, चार दिवसांनी. परत आम्ही फोन करायचं त्यांना, डायरेक्ट बोलतात का तुम्ही पीडब्ल्यूडीच्या ऑफिसला जा, त्यांच्याच तक्रार करा, निधी शिल्लक नाही, काम काही होऊ शकत नाही.
मग तुम्ही पीडब्ल्यू डी कडे अशी तक्रार केली का?
अनेक वेळा कॉल केला, ते पण उडवडीचे उत्तर देतात.
कॉल नाही, प- पत्रव्यवहार केले का पीडब्ल्यू डी
पत्रव्यवहार नाही, कॉल कॉल चालू आहे.
कॉलवरती चालू आहे आणि अं, ठेकेदार स्वतः म्हणत आहे की पीडब्ल्यू डी ला तुम्ही कंप्लेंट करा आणि निधी नसल्यामुळे हे काम रखडलेले आहे. खडी पडून दोन महिने झाले, त्याच्यावरती रोलर सुद्धा नाही. आपले उपसरपंच आहे पारगावचे, त्यांच्याशी थोडंसं आपण बातचीत करणार आहोत. स- सरपंच नमस्कार.
नमस्ते.
काय या कामाचा तुम्ही आता पाठपुरावा करायला पाहिजे होता?
किल्ला आहे फार अं, सगळं पीडब्ल्यूचा असो किंवा सगळ्यांना पत्रव्यवहार झालेला आहे, सगळा झालेला आहे, पत्रव्यवहार झालेला आहे.
पत्रव्यवहार झालेला आहे.
तर अं, त्यांनी सांगितलं का अं, आम्हाला आंदोलन करायचं होतं, म्हणले थांबा काम क- चालू होईल. त्यांना पत्रव्यवहार सगळं झालेलं आहे.
तर कॉन्ट्रॅक्टर पैसे नाही असा नाही विषय, पैसे आहे, पण आता कॉन्ट्रॅक्टरला अधिकारी म्हणते की त्याला ब्लॅकलिस्टला टाकले, त्याची चुकी आहे. पण ब्लॅकलिस्टला टाका किंवा कुठे टाका, काम होणं गरजेचं आहे ना.
पण तुम्ही अ, हे का ना विचारलं त्यांना का ब्लॅक लिस्टला का टाकलं, त्याचं कारण काय, आम्हाला त्याची सविस्तर माहिती द्या.
काम वेळेत नाही झालं म्हणून त्याला त्यांनी पण अधिकाऱ्यांनी त्याला पाठपुरावा केलेला आहे.
अधिकाऱ्यांनी पाठपुरावा केला. आता तुम्ही अ, पारगावचे उपसरपंच आहात, साधारणतः आता तुम्ही ठेकेदाराला फोन लावला लावू शकता का? आपण त्यांच्याशी थोडंसं वार्ता लावा पण आणि साऊंड मोठा करा.
लावू शकतो, लगेच लगेच लावू शकतो, लगेच लावू शकतो.
दा नमस्कार, ग्रामपंचायत सदस्य आहेत आपण, काय र- रस्त्याचं काय पाठपुरावा करता का नाही?
नमस्ते. अहो, हा नाही नाही हा पाठपुरावा जवळजवळ ना एक वर्षापासून झालेला आहे.
गावाचा विकास झाला पाहिजे.
एक वर्षापूर्वी आपला एक, अ, हा रस्ता मंजूर झालेला आहे. तर आम्ही प्रांताला चार वेळा नोटीस पण दिलेली आहे, पत्रव्यवहार पण केलेला आहे. आणि त्यानंतर त्यांनी बरंच आता पत्रव्यवहार केल्याच्या नंतर त्यांनी आपली खडीचं नुसतं आपल्याला नामकरण करून आपल्याला टाकून दिली खडी. आणि ती खडी जवळजवळ एक महिना झाली असेल, तर खडी टाकलेली आहे. तर त्याच्यावर त्याच्यावर काय परत त्यांनी विचारपूस नाही केली, काय नाही केली. तर मग आता हे काय होतं, ग्रामस्थांना जाण्यासाठी ना खूप खूप अडचणी तयार होतात.
अनेक दुधावाले गवळी इथं पडल्यात, मोटरसायकलवाले पडल्यात.
काही आमचे बांधव स- काही बांधव आमचे दगावले गेलेले या रोड.
मी दोन वेळा पडलो तर दूध घेऊन जाताना.
आणि काय होतंय
या रस्त्याने येतं ना,
आता घर माझं इथं, मला तिकडे जाता येत नाही आणि इकडे कुठं जाता येत नाही. जायचं कुठून आम्ही?
काय होतंय, रोडचं काम निघलं का नुसते खडी टाकायची, दाबायची नाही, काय नाही, नुसतं वारंवार त्याच्यावरच खडी, त्याच्यावर. डांबर रोड कधी पूर्ण होणार, रुंदीकरण कधी होणार या रोडचं?
मी काय म्हणतो, कॉन्ट्रॅक्टर निधी नाही ना, कशाला खडी पांगवायची?
मग पांगवायचीच नव्हती ना.
पण आपले कॉन्ट्रॅक्टर कोण आहे, त्यांचं नाव सांगू शकता?
कॉन्ट्रॅक्टर रवींद्र वळसे.
रवी वळसे मी सांगतो.
रवींद्र वळसे. वळसे साहेब बघा, तुमच्याकडे ग्रामस्थ नाराज आहेत आणि
हो. हा, मी सांगतो तोंडा बोलतो.
हॅलो शेठ नमस्ते,
हा कोण?
नितीन डोबळे बोलतोय.
सरपंच बोला ना.
अहो हे रस्त्याचं काय इथं हे आता इथे एक दोन मोटरसायकलवाली पडली हो, एक महिला पडली इथे, एक पुरुष पडला इथे, दुधवाल्यांचे दूध घेऊन पडा ते आधी काय परिस्थिती?
काय प्रॉब्लेम आहे माहिती का, थोडासा पावसामुळे गडबड झालेली आहे. पाऊस बंद जोपर्यंत होत नाही ना तोपर्यंत आपलं कॉन्क
अहो पण शेठ ऐका ना, खडी टाकून किती दिवस झाले?
हे अहो पण खडी टाकलं त्याच्या पाऊसच चालू झाला म्हणजे फक्त दोन दोन
अहो पावसाचा बाकी रस्त्यांची कामं चालू आहे शेठ, असं काय करता तुम्ही?
अहो डांबरीकरणाचा वेगळा भाग आहे, कॉन्क्रीटचा वेगळा पार्ट आहे. डांबरीकरणाला दोन कॉन्क्रीटला तुम्हाला कॉन्क्रीट केल्यानंतर
हा, ते नाही ना, मग कराय उकरायचंच नव्हतं ना.
अहो इथं अहो इथं आता सगळे लोकांनी इथं आम्हाला बोलावले, आता काय उत्तर द्यायची इथं पत्रकार आले.
नाही नाही ते
आम्हाला गावात जाता येत नाही, दूध घालायला जायचं ना, काय करता येत नाही.
हॅलो,
आता काय करायचं मी सांगा. पाऊस पाऊस तर माझ्या हातात नाही.
अहो मग ती खडी टाकून ठेवली तुम्ही, या खडीने अजून प्रॉब्लेम आला ना. निधी तर आहे का नाही शेठ?
निधी नाहीच आहे त्याला, तसा तो निधी नाहीच आहे, पण तरी पण आम्ही करतो.
अहो पण अधिकारी म्हणतात निधी पडलेला आहे.
कोण म्हणतं त्याला म्हणा, ते म्हणा कोण अधिकारी सांगा बरं त्याला म्हणा.
अहो म सा- आता तुम्हाला माहिती आहे आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे सगळा.
तो तो हे बघा, तो विषय हा निधी हा, मग निधीचा विषय सांगा ना मला, किती प- किती ते पैसे दिले कॉन्ट्रॅक्टरला?
अहो, पण कॉन्ट्रॅक्टरला पैसे दिले.
तो विषय नाही, तो निधीचा विषय सोडून द्या. ऐका, निधीचा विषय आणि कामाचा विषय अर्धा.
अहो अहो, पण ह्याच कामाची काय अडचण येते? बाकी रस्त्यांची कामं होते, ह्याच कामाचं किती वर्ष झाले तुम्ही सांगा, काय अडचण आली?
हा, त्या- निधीचा-
अहो, बाकीतल्या माळ्यांचे काम होते, लबडे माळ्याचा प्रॉब्लेम काय आहे?
अहो, मागची कामं झाली शेठ, असं काय करता तुम्ही?
अहो, सोळा महिने झाले हे कामाला.
तुम्ही नेमकं पानकाळ्यात रोडचं काम काढलंय.
हा, दीड
काढलं ते खडी जर नव्हता पहिले तरी बरं होतं, काय आला काढलं
सोळा महिने झाले परत नेमका मधला पीस ठेवलाय ते आमका.
पण याला याला काहीतरी मार्ग काढा ना.
लवकरात लवकर तोडगा काढा तुम्ही.
बाकी रस्त्यांची कामं होते आणि हे काम जर दोन दोन वर्ष तसंच पडले, तुम्ही सांगा बरं कामाला किती दिवस झाले?
दोन महिने झाले खडी टाकून.
काम टेंडर झालं किती वर्ष झालं मला ते तरी सांगा.
सोळा महिने झाले कंप्लीट.
हा, मग दीड महिने, दीड वर्ष झाले.
अहो, मग दीड वर्ष शेठ, आताची कामं लगेच डांबरीकरण झाली आहेत आणि ह्या कामाला जर दीड वर्ष लागत असेल तर उपयोग नाही ना त्याच्यात.
कुठलं डांबरीकरण झालं सांग, कुठलं डांबरीकरण झालं?
अहो, आता आमच्या गावातली डांबरीकरण झालीच ना.
तुमचं जिल्हा परिषदचं काम असेल, पीडब्ल्यूडी चे काम आहे.
अहो, पीडब्ल्यू ची शेठ काम होत.
बरं ते जाऊ दे, सगळं जाऊ दे, ऐका, सगळं जाऊ दे तुम्ही.
हा हा, ओके ओके.
ते पीडब्ल्यूडी असू दे
आतल्या मधून काम झालं.
आता काय पर्याय सांगा त्याच्यावरती.
नाही तर काय असू द्या. हा पर्याय पर्याय आहे ना, ऐका, बघा, एक दोन दिवस
आम्हाला सोल्युशन
नाही तर आम्ही खडी लुटून देणार बाजूला.
जर पाऊस.
रोडचं काम मोठं झालं.
ऐका ना शेठ, त्याच्यावर एक पर्याय सांगा. लोक ऐकायच्या मनस्थितीत नाहीये, तुम्ही पर्याय सांगा.
हो, अहो अहो तुमच्यापेक्षा मला पण माझं पण नुकसान आहे ना, माझं मला काय हवसाठी का नुकसान करायचं सांगा बरं तुम्ही.
नाही तर आखे खडी टाकले मी लुटून देणार लोकांना. काय मारित आलो
ऐका, बघा दोन, हे बघा आज,
अहो, आता इथं लो दोन एक महिला पडली, एक पुरुष पडलाय हो. आम्हाला फोन, आम्हाला इथे यावं लागलं.
ऐका ऐका, बरोबर आहे, मला पण दोन तीन वेळा फोन आले.
हा.
आता ते मस्त मला पण वाटतं, मला काय वाटतं का चालू नाही व्हावं म्हणून तुम्हाला वाटत? आता मी खडी टाकले म्हणजे मला चालू करायचं मग.
हॅलो, मी बोलायला कट केला.
आहे का?
कटच करतोय तू.
तर अ, पाहूया आपण अ, त्यांच्याशी आपण थोडासा बो बोलण्याचा प्रयत्न केला, पण अ, ठेकेदारांनी आपला फोन ठेवून दिलाय, म्हणजे बोलण्याचा टाळाटाळ केलेली आहे. तर ग्रामस्थ आज अ, पाहू शकता गाड्यांना पण अ, येण्याला किती मोठा त्रास होतोय. प- बघा आता, बघा गाड्यांना येण्यासाठी ही खडी आहे.
नमस्कार, मी शौर्य फाउंडेशन
अ, आपला परिचय?
मी शौर्य फाउंडेशन अध्यक्ष सुनील चांगण. नमस्कार. या ठिकाणी माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब यांच्या माध्यमातून अडीच कोटी रुपयाचा या ठिकाणी निधी मंजूर झालेला आहे. हा निधी समस्त संबंधित कॉन्ट्रॅक्टर रवी वळसे यांच्या माध्यमातून या ठिकाणी हा प्रोजेक्ट राबवण्यात येत आहे. तरी या रस्त्याची अवस्था आपण पाहत आहोत की किती दुरवस्था आहे. आम्ही या ठिकाणी समस्त लबडे मळा आणि गव्हाळीमळा या सर्व लोकांनी या ठिकाणी आक्रमक पवित्रा घेतला आहे का या ठिकाणी आम्ही अर्धनग्न आंदोलन करणार आहे. काढा कपडे.
पाहू शकता आता या ठिकाणी सुनील चांगण असीन आणि ग्रामस्थ असीन, ग्राम स- ग्रामपंचायत सदस्य आहेत. आता अर्धनग्न आंदोलन करणार आहेत रस्त्यासाठी, रस्त्यासाठी अर्धनग्न आंदोलन करणार आहेत. आक्रमक भूमिका अशी त्यांनी घेतलेली आहे आंदोलनाची, कारण हे काम का रस रखडलेलं आहे पाहू आता. सुनील सांगत सुनील चांगण हे.
हाय, हाय. प्रशासन हाय हाय, प्रशासन हाय हाय.
प्रशासन हाय हायची भूमिका लागली जातात. दादा, काय तुम्ही आता अर्धनग्न अं, हे केलं, आंदोलन चालू केलं?
आज आम्ही पाहतो या ठिकाणी गेले सहा महिन्यापासून या रस्त्याचं काम चालू आहे. या ठिकाणी जेसीबी गुततोय, मोठमोठ्या गाड्या गुततात, लोकांना येण्यासाठी येण्या जाण्यासाठी रस्त्याचं काम होत नाही व्यवस्थित. अं, मोटरसायकलवरची लोक खाली पडतात, त्यांना जखमा होतात. संबंधित ठेकेदार यावर द- दुर्लक्ष करतो जाणून बुजून. आम्ही प्रांत साहेबांना सुद्धा या या ठिकाणी निवेदन दिले आहे. प्रांत साहेबांना सुद्धा आम्ही या ठिकाणी निवेदन दिले आहे का प्रांत प्रांत साहेब म्हटले काम होऊन जाईल. ग्रामपंचायत माध्यमातून आम्ही त्यांना वेळोवेळी फोन सुद्धा केले आहेत. आमच्या सदस्यांनी, आमचे सदस्य उपसरपंच नितीन शेठ ढोबळे, सदस्य दत्ताराम शेठ वैद, वीरेंद्र शेठ ढोबळे, आमच्या इथल्या स्थानिक सदस्य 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 रेखाताई लबडे यांनी या ठिकाणी वेळोवेळी त्यांना फोन केले आहे. त्यांच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं, आम्ही करतो करतो, पण कधी करणार? प्रशासन जाग कधी येणार? ठेकेदार या ठिकाणी कामावर लक्ष क- क- केंद्रित कधी करणार? आम्ही आता इथून पुढे कोणत्याही कुठल्या प्रकारचं काही आम्ही निवेदन कोणाला देणार नाही. आमचं हे काम झालंच पाहिजे, अन्यथा आम्ही या ठिकाणी आमरण उपोषण करू. हाय हाय प्रशासन, हाय हाय प्रशासन, हाय हाय प्रशासन, हाय हाय.
हे काम झालंच पाहिजे, नाही तर या ठिकाणी आम्ही आमरण उपोषण करणार आहोत. आपल्याकडे सदस्य आहेत. सदस्य, तुम्ही आता अर्धनग्न अं, हे आंदोलन सुरुवात केलं, काय आता आक्रमक भूमिका घेतली?
काय कोणी लक्ष देत नाही रोडकडं. कॉन्ट्रॅक्टरला फोन केला का उडवडीचे उत्तर देणार, निधी नाही शिल्लक, तुम्ही कुठे तक्रार करा. पत्रव्यवहार तर केलेले आहेच, फोन पण केलेत, पीडब्ल्यूडीचे अधिकारी पण टाळाटाळ करतात.
दादा, तुम्ही काय सांगाल या गोष्टीवरती?
अहो, या ठिकाणी भरपूर जण नाही का सकाळी पारी गवळी दूध घेऊन पडलेत, महिला लोक समजा पाठीमागे शाळा चालू असताना नाही का पोरं सोरं भरपूर लोक पडलेले आहेत, भरपूर लोकांना जखमा झालेल्या आहेत. तर बुवा रो- रोडचं काम लवकरात लवकर व्हावं, अन्यथा ही खडी उचलून चरात टाकून द्यावी.
रोडचं काम लवकरात लवकर व्हावं, अन्यथा हीच खडी शहरामध्ये उचलून टाकली जाईल असे ग्रामस्थांचं म्हणणं आहे. दादा नमस्कार, काय म्हणता तुम्ही? अं, आता नग्न होऊन आता तुम्ही आहेत कपडे घालून आंदोलनाला सुरुवात करणार आहात.
हो, आम्ही करू शकतोय. आम्हाला असं म्हणायचं या रोडचं काम होतंय पण रुंदीकरण कधी होत नाही. आली खडी, रस्त्याचं काम आलं, दिलं काम रस्त्याचं, दरवेळेस खडी. आमचे समाज बांधव बरेच दगावले गेलेले या रोडनी आता जाता, भोजने वगैरे वाडीचे बरेच ऍक्सिडेंट मध्ये गेलेले. हे काम होणार कधी? लबडे अं, ढोबळेमळे झाले समजा, चिचगाय झाले, या रोडची मोठमोठाली काम होत्यात.
शाळेत शाळा सुरू होती, शाळेचे पोरं घेऊन येतात.
लबडेमळ्याची तुम्हाला अडचण काय आहे? शाळा सुरू होती आता, शाळेला प्रॉब्लेम आहे पोरांना यायला जायला. तुम्हाला अडचण काय? आम्ही मतदान मत मागायला तुम्ही खुशाल आमच्या दारात येताना आमची कामं का होत नाही? मग प्रशासनाने याची दखल लवकरात लवकर घ्यावी.
थोड्याच दिवसावरती आता जिल्हा परिषदेच्या शाळा वगैरे चालू होणार आहेत आणि मुलांना येण्यासाठी आता आपण पाहिलेलंच आहे, गाड्यांना जर येता येत नाही तर मुलं शाळेमध्ये कशी जातील, कसे होतील, हे एक अ, विचार करण्याची बाब आहे आणि मुलांच्या शाळेचं नुकसान नाही हो झालं पाहिजे. या रोडचं काम लवकरात लवकर. दादा नमस्कार, आपण
तर हे काम काय ना सगळं उकरून पाहिजे बरं. याला सोळा महिने झाले. मध्ये कोण म्हणते अडीच कोटी, कोण म्हणते सव्वा कोटी. सोळा महिन्यापासून झाले काम आणि मधला पीस फक्त काढा, तो पण फुटलाय. वर्ष नाही झालं अजून त्या रस्त्याच्या कामाला आणि लगेच आता लगेच दुसरी खडी टाकून ठेवली. आणि पावसाळ्याचा दिवस आला तर लोक घसरत्या तिथं, दुधाला आम्हाला त्रास होते, खाजड आणायला लागायची. बाकीच्या इकडून जारकरवाडी कोणता आम्ही हा रोड सारखा चोवीस तास रात्र दिवस चालू आहे रस्ता. याची दखल शासनाने लवकरात लवकर घ्यावी, नाही तर आम्हाला उग्र आंदोलन करायला लागेल.
सरपंच नमस्कार. याच्यात आता पुढचा पाऊल काय असेल तुमचा? पुढचं आंदोलन दिशा काय असेल?
प्रशासनाने याची लवकरात लवकर दखल घ्यावी, काम दर्जेदार करावं, नाहीतर आम्ही पुढ- पुढील आंदोलनाची दिशा लवकरात लवकर जर नाही याच्यावर काही रस्त्याचं काम झालं तर नक्कीच आंदोलन अ, किंवा उपोषणाचा मार्ग स्वीकारला जाईल. एवढ्या दोन दिवसात प्रशासनाने याची या रस्त्याची दखल घ्यावी आणि काम चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे. निकृष्ट पद्धतीने आता प्र ग्रामस्थांचं म्हणणं आहे काम निकृष्ट दर्जाचं चालू आहे, तर चांगल्या दर्जाचं काम व्हावं ही आमची नम्र विनंती प्रशासनाला आहे.
उत्कृष्ट दर्जाचं काम व्हावं असं प्रशासनाला यांच्याकडे विनंती आहे. आणि पाहूया सदस्य अजून आहेत काय बोलतोय. दादा बोला.
आम्ही म्हणतो जो कॉन्ट्रॅक्टर असन तुला निधी मिळाला नाही, तू उकरलं काय? पहिला रस्ता चांगला असताना त्यांनी का उकरून खडी टाकून ठेवली? आम्हाला जायचं फार दुधला जायला, पोरं शाळेत जायला एवढे अडचण होते, पोरं पडतात, मी पडलोय दोन वेळा. हे करायचं कॉन्ट्रॅक्ट मग कामच घ्यायचं, तुला करता येत नाही तर घेतलं कशाला? हा तो रवी वळसे असन वळस्यांचा तुम कोणचा असो आम्हाला काय घेणं देणं नाही. कामाशी म्हटलं सगळं निधी मंजूर आहे, सगळं मंजूर आहे, बरोबर आहे का नाही? मग तुम्ही एक खडी टाकून दोन महिने झाले, फार माणसं पडायला लागले, पडून मर म- मेले दोन, काय अं, हातपाय मोडले, याची दखल घेणार कोण?
ठेकेदार साहेब पहा, ग्रामस्थ लबडे मळ्यातील सगळे आक्रमक आहेत आणि अं, आंदोलनाची पुढची दिशा त्यांनी सांगितलेली आहे. आमरण उपोषण केलं जाईल तेव्हा या रस्त्याकडे
वळसे पाटील साहेबांना विचार- विचारायचं आपल्याला.
या रस्त्याकडे लवकरात लवकर लक्ष द्या. दादा काय म्हणले?
माननीय वळसे पाटील साहेबांनी या ठिकाणी दोन कोटी रुपये, अडीच कोटी रुपये मंजूर केले आहेत. साहेबांना एकच प्रश्न आहे, साहेब तुम्ही जे ठेकेदार या ठिकाणी निवडले आहेत, कामं ही अधुरी का सोडतात?
कामं अधुरी का सोडतात? पुढे खरोखरच एक अ, आक्रमक भूमिका या रस्त्यासाठी ग्रामस्थांनी घेतलेली. पाहूया येणाऱ्या काळामध्ये काय होतंय, अ, रोडचं काम अ, व्यवस्थित होतंय का नाही. कॅमेरा पर्सन नवीन सोनवणे सह Santosh, Star Bulletin Times, पारगाव, लबडे मळा.